गणपतरावांच्या मृत्यूला फक्त 4 दिवस झाले होते आणि 12 दिवसांचा शोक सुरू होता. एके दिवशी अचानक त्यांच्या घरासमोर एक गाडी थांबली. त्यातून एक माणूस बाहेर आला आणि शोकात बसलेल्या लोकांमध्ये गेला आणि विचारले की गणपतरावांचे वारस कोण आहेत? सभेत 30 ते 40 लोक बसलेले होते. अचानक सर्वांनी प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीकडे पाहिले. गणपतरावांची मुलेही त्यांच्याकडे पाहतच राहिली आणि नंतर मग गणपतरावांच्या तिन्ही मुलांनी हात वर करून सांगितले, हो, आम्हीच आहे त्यांचे मुलगे. तुमचे आमच्याकडे काय काम आहे बरे ते सांगा. त्या व्यक्तीने गणपतरावांच्या तिन्ही मुलांकडे एकदम काळजीपूर्वक पाहिले आणि सांगितले की 20 वर्षापूर्वी गणपतराव माझे मित्र होते. माझ्या शहरात ते काम करायचे. त्यावेळी त्याने माझ्याकडून काही पैसे उधार घेतले होते. ती रक्कम आता व्याजासह 20 लाख रुपये झाली आहे. आज मी ते पैसे घेण्यासाठी आलो आहे. त्या माणसाने हे बोलताच तिथे कुजबूज सुरू झाली. गणपतरावांचा मोठा मुलगा जो सरकारी नोकरीत होता ना, तो उभा राहिला आणि म्हणाला की माझ्या वडिलांनी असे तर कधी सांगितले नाही की कोणाकडून पैसे घेतलेले आहेत. वडिलांनी तुमच्याकडून पैसे उधार घेतले होते याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे बरं? तो माणूस हसत म्हणाला की मी एक वकील आहे आणि मी इतका मूर्ख नाही की पुराव्याशिवाय कुठे येऊ शकतो. चला, माझ्याकडे पैशांच्या व्यवहाराचा एक करार आहे ज्यावर तुमच्या वडिलांनी स्वतःच्या हाताने स्वाक्षरी केली आहे. त्यावर लिहिले आहे की माझा मोठा मुलगा म्हणाला आणि मग मोठा मुलगा म्हणाला की मी कोणत्याही करारावर विश्वास ठेवत नाही. मला वाटते की तुम्ही कोणीतरी फसवे आहात. तुम्ही 20 वर्ष गप्प राहिलात आणि नंतर वडिलांच्या मृत्यूनंतर अचानक आलात. हे सर्व काय आहे बरं? जरी माझ्या वडिलांनी पैसे घेतले असले तरी तो करार त्यांच्यासोबतच संपला होता. मी हे पैसे देण्यास स्पष्टपणे नकार देतो. गणपतरावांचा दुसरा मुलगा जो कंत्राटदार होता, तो इमारतींचे बांधकाम करत होता, तोही उभा राहिला आणि म्हणाला की वकील साहेब, तुम्ही ज्या पावलांनी आलात ना त्याच पावलांनी परत जा. तुम्हाला पैसे हवे असतील तर तुम्ही वडील जिवंत असताना यायला हवे होते, तेव्हा का बरे आले नाहीत तुम्ही? आमच्या वडिलांनी आम्हाला कधीही सांगितले नाही की त्यांचे कोणतेही कर्ज आहे. वकील म्हणाले की मी आधी आलो नाही, कारण पैसे वसूल करण्याचा करार फक्त आजच्या दिवसाचाच होता. परत जाण्याबद्दल मी तुम्हाला सांगतो की मी इथे कोणतेही भांडण करण्यासाठी आलेलो नाही. मी येथून शांतपणे निघून जाईन. परंतु जर तुम्ही लोक तुमच्या वडिलांचे कर्ज फेडण्यास नकार दिला तर मी न्यायालयाचा दरवाजा पण ठोकवेन. परंतु गणपतरावांशी माझे संबंध एकदम चांगले होते. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची प्रतिष्ठा कलंकित होऊ नये असेच मला वाटते. म्हणूनच मी तुम्हाला काही सवलत देईल, पण जर तुम्ही कर्ज फेडण्यास होकार दिला तरच. त्यांची तिन्ही मुले गप्प राहिली.
त्यापैकी कोणीही कर्ज फेडण्याचे धाडस दाखवले नाही. वकील पुन्हा म्हणाला, तुमच्या घरातील लोक इथे बसले आहेत, नातेवाईकही इथे बसले आहे, तुमच्यावर किती हसतील बरं ते. तुम्हाला तुमच्या वडिलांच्या प्रतिष्ठेची पर्वा आहे की नाही? अचानक गणपतरावांचा धाकटा मुलगा प्रवीण उभा राहिला आणि म्हणाला, मला पुरावा दाखवा, मी वडिलांचे कर्ज फेडण्यास तयार आहे. त्याने हे बोलताच त्याची पत्नी जी इतर महिलांसोबत दरवाजात उभी होती ती पटकन बाहेर आली आणि म्हणाली, तिच्या पतीचा हात धरून त्याला आतमध्ये घेऊन गेली आणि म्हणाली, तुम्ही काय वेडेवेडे झाला आहात का? एवढी मोठी रक्कम कुठून देणार आहात तुम्ही? आपल्याकडे काहीच नाही. तुमचे भाऊ इतके श्रीमंत असूनही शांत बसले आहेत. मग तुम्ही तुमच्या वडिलांचे कर्ज फेडण्याचा एवढा मोठा भार स्वतःवर का घेत आहात बरं? प्रवीणकडे फक्त थोडीशी जमीन होती. ती करून तो छोटी मोठी कामे करून त्याचे घर चालवत होता. नवरा बायको कसे तरी आपले जीवन जगत होते. प्रवीणचे दोन्ही मोठे भाऊ आनंदी आणि सुखी होते. त्यांची कामं चांगली होती, आरामात आपले जीवन जगत होते. एका भावाकडे सरकारी नोकरी होती आणि दुसऱ्या भावाचाही चांगला व्यवसाय होता. वडिलांनी जिवंत असताना दोघांनाही चांगल्या कामाला लावले होते आणि वडिलांची तब्येत बिघडू लागल्यामुळे धाकटा भाऊ प्रवीणची जबाबदारी ह्या दोन्ही मोठ्या भावांवर सोपवली होती. परंतु दोन्ही भावांना त्यांची जबाबदारी कधीच समजली नाही आणि ते त्यांच्या आयुष्यात व्यस्त झाले. त्यांनी काय प्रवीणला कोणत्याही व्यवसायात मदत केली नाही किंवा कधीही त्याला आर्थिक मदत पण केली नाही. प्रवीणनेही त्यांच्या भावांकडे कधीही तक्रार केली नाही की देवाने त्याला ज्या परिस्थितीत ठेवले होते त्या परिस्थितीत तो कष्ट करून आपले जीवन जगत होता. त्यांच्या वडिलांनी फक्त तिन्ही भावांच्या नावावर जमीन ठेवली होती, ज्यामुळे त्याला थोडी मदत झाली होती आणि तो जमिनीचा तुकडा प्रवीणचा एकमेव आधार होता. पण आता ती जमीन देखील त्याच्या नशिबात नव्हती, कारण आज ती जाणार होती. प्रवीणने त्याच्या पत्नीला सांगितले की मी माझी जमीन विकेन, पण वडिलांचे नाव कलंकित होऊ देणार नाही. प्रवीणच्या पत्नीने डोळ्यात अश्रू आणत म्हटले की तुमच्या या सवयीमुळे आज आपण इतके गरीब आहोत. त्यांच्या फायद्यासाठी ती जमीन विकू नका. जर जमीन विकली तर आपण उपाशी मरणार आहोत. आपण कुठे जायचे? आपल्या लेकरांचे काय व्हायचे? तिच्या आधारानेच तर आपण आपले जीवन चांगले घालवत आहोत. त्याने आपल्या पत्नीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला की प्रत्येक सुखात आणि दुःखात तू मला नेहमीच खरा माणूस म्हणतेस, मग आज काय झाले तुला? तू मला वाईट बनवण्याचा प्रयत्न का करत आहेस?
मी एक खरा माणूस आहे हे जगाला माहीत आहे. हे ऐकून त्याच्या पत्नीचा दृष्टिकोन बदलला. ती अभिमानाने म्हणाली, मी तुमच्यासोबत आहे. मी आज बाबांच्या आदराचा प्रश्न हा आपल्या बाबांच्या आदराचा प्रश्न आहे. तुला आयुष्यभर मी संपूर्ण गाव समोर डोके टेकवून चालावे असे वाटते का? मला माफ कर. तुम्ही आधी जा आणि कुटुंबाचा आदर वाचवा. पोट भरण्याबद्दल मला तुमच्या हातांवर पूर्ण विश्वास आहे. तू आम्हाला कधीच उपाशी झोपू देणार नाहीस. मग प्रवीण दुहेरी उत्साहाने ड्रॉइंग रूममध्ये परत आला. लोक अजूनही हळू आवाजात कुजबुजतच होते. वकील हसत म्हणाला, तू अजूनही तुझ्या वडिलांचे कर्ज फेडण्यास तयार आहेस का, की तुझ्या पत्नीने तुझे मन वळवले आहे? प्रवीण हसतच म्हणाला, ती एका पुरुषाची पत्नी आहे आणि साहेब, मला पुरावा दाखवा, मी कर्ज फेडण्यास तयार आहे. हो, माझ्याकडे पैसे नाहीत, पण मी तुम्हाला माझ्या वाट्याची जमीन देईन. पण मी माझ्या वडिलांवर कर्ज राहू देणार नाही आणि माझ्या वडिलांना कलंकित झालेले पण बघणार नाही. वकिलाने पुन्हा एकदा प्रवीणच्या मोठ्या भावांकडे पाहिले आणि म्हणाला, का तुम्ही तुमच्या धाकट्या भावाला आधार देणार नाही का? दोन्ही भाऊ सोडून गेलेल्या लोकांसारखे डोके टेकून बसले. त्यांनी कोणतेही उत्तर दिले नाही. वकिलांनी सांगितले की 20 वर्षापूर्वी गणपतरावजी आणि मी एकत्र काही शेअर्स खरेदी केले होते. त्यावेळी त्यांची किंमत 0 होती. शेअर्स खरेदी करताना असे ठरले होते की आपल्यापैकी एकाचा मृत्यू होताच शेअर्स विकले जातील आणि मृताच्या वाट्यात येणारी रक्कम हयात असलेल्या जोडीदाराने त्याच्या पात्र मुलाला दिली जाईल. त्यावेळची परिस्थिती पाहता हयात असलेल्या जोडीदाराला सर्व मुलांमध्ये समान प्रमाणात वाटण्याचा किंवा त्यापैकी एकाला देण्याचा पूर्ण अधिकार असेल. हे त्याच्या इच्छेवर अवलंबून असेल. वकिलाने पुढे सांगितले की मी हयात असलेला भागीदार आहे आणि मला गणपतरावांचा तो वाटा कोणालाही देण्याचा पूर्ण अधिकार आहे. म्हणूनच तर मी कर्जबाजारी असल्याचे भासवले. त्याच्यावर कोणतेही कर्ज नाही. उलट शेअर्स विकल्यानंतर आणि कर कपात केल्यानंतर त्याच्या वाट्यात एकूण 20 लाख रुपये आले आहेत आणि मी ते 20 लाख रुपये गणपतरावजींचा धाकटा मुलगा म्हणजेच प्रवीणला देण्याची घोषणा करतो. कारण प्रवीण हा त्या रुपयांचा खरा मालक आहे. जी मुले त्यांच्या वडिलांना परत करणे आपले कर्तव्य मानत नाहीत ते वडिलांच्या मालमत्तेत समाविष्ट असूच शकत नाहीत. हे ऐकून सर्वांना आश्चर्य वाटले आणि गणपतरावजींचे दोन्ही मोठे मुलगे निराश झाले. काही काळापूर्वी त्यांच्या मेहुण्याला मूर्ख समजणाऱ्या त्यांच्या बायका आता त्यांच्या पतीकडे भयंकर नजरेने पाहत होत्या. वकिलाच्या इशाऱ्यावर त्यांच्या माणसांनी दोन मोठ्या सुटकेस आणल्या आणि त्या प्रवीणला दिल्या.
हे पाहून तिथे उपस्थित असलेल्या सर्व लोकांनी टाळ्या वाजवून प्रवीणचे मनपूर्वक स्वागत केले. दोन्ही सुटकेस उचलून प्रवीण खोलीत गेला तेव्हा त्याची पत्नी धावत आली आणि जड डोळ्यांनी तिच्या पतीकडे पाहत म्हणाली की आज मला समजले आहे की सत्य, प्रामाणिकपणा आणि स्वाभिमानाच्या मार्गावर अनेक काटे आणि वेदना आहेत, परंतु एके दिवशी देव नक्कीच ऐकतो आणि जेव्हा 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 तो ऐकतो तेव्हा त्यांना धमाके देऊन बक्षीस देतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.